जुन्या वादाच्या कारणावरून एका 22 वर्षीय तरुणावर जीवघेणा चाकू हल्ला. पुसद शहर हे आता गुन्हेगारीचे शहर अशी शहराची ओळख निर्माण झाली आहे. पुसद शहरात गुन्हेगारीच्या घटनेत दिवसेंदिवस वाढत होत चालली आहे. त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर पोलीस व कायद्याचा धाक नसल्याचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. पुसद शहरात 9 मे 2025 रोजी 5 आरोपींनी मिळून 2 तरुणावर चाकू हल्ला केला होता. या चाकू हल्ल्यात एका तरुणाचा मृत्यू झाला होता. या घटनेला फक्त 2 दिवसच उलटले असता परत एकदा शहरात एका 22 वर्षीय तरुणावर 4 तरुणांनी मिळून जीवघेणा चाकू हल्ला केल्याची घटना घडली आहे. यात प्राप्त माहितीनुसार फिर्यादी नामे सुशील कुमार संजय भगत, राहणार शिवाजीवाड पुसद, याचा भाऊ सुरेंद्र कुमार संजय भगत व प्रेम खडसे याचे विजय वाडवे यांच्यासोबत दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी वाद झाला होता. त्या वादानंतर विजय वाडवे याने फिर्यादीच्या भावाविरुद्ध पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला होता. त्यानंतर दिनांक 12 मे 2025 रोजी रात्री 8:45 वाजताच्या सुमारास बौद्ध पौर्णिमा असल्याने फिर्यादी, त्याचा भाऊ व वार्डातील काही लोक असे शिवाजीवाड येथील बौद्ध विहाराच्या जवळ जमलेल्या लोकांना खीर वाटप करीत असताना त्या ठिकाणी चारही आरोपींनी येऊन फिर्यादी व त्याच्या भावाला शिवीगाळ करू लागले. तेव्हा आरोपी विजय वाडवे हा हातात चाकू घेऊन आला व इतर 3 आरोपींनी मिळून फिर्यादीच्या भावाला जीवाने मारण्याच्या उद्देशाने त्याच्या पाठीवर, दंडावर, पोटावर सपासप वार केले. यात फिर्यादीचा भाऊ सुरेंद्र कुमार संजय भगत हा गंभीर जखमी झाला. त्यानंतर जखमीला तेथील उपस्थित लोकांनी खासगी दवाखान्यात उपचाराकरिता भरती केली असता त्याला जास्त मार असल्याने त्याला नांदेड येथे रेफर करण्यात आले. अशा आशयाच्या फिर्यादवरून आरोपी नामे विजय आनंदा वाडवे वय 25 वर्ष, अजय आनंदा वाडवे वय 30 वर्ष, अभय विकास खिल्लारे वय 22 वर्ष, तिन्ही राहणार शिवाजीवाड पुसद व स्वप्नील ज्ञानेश्वर बावणे वय 25 वर्ष, राहणार आंबेडकरवाड पुसद यांच्याविरुद्ध BNSचे कलम 109(1), 115(2), 3(5), 351(3), 352 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेणेकामी पोलीस पथके तयार करून रवाना करण्यात आली आहे. पुसद शहरात वारंवार होणाऱ्या आपराधिक घटनांमुळे सामान्य नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.